संतोष देशमुख हत्या प्रकरणातून वाल्मिक कराडांना वाचवण्यासाठी DM वाटतील ती किंमत मोजायला तयार. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या केल्यानंतर महाराष्ट्रामध्ये ह्या घटनेची हळहळ व्यक्त केली जात असून ह्या प्रकरणाशी संलग्न असलेल्या खंडणी प्रकरणामध्ये वाल्मिक कराड यांना अटक करण्यात आलेली आहे. हे सर्व प्रकरण वाल्मिक कराड यांच्या सांगण्यावरून घडले असल्याचे आता विरोधकाकडून आरोप करण्यात येत आहे. परंतु सध्या वाल्मिक कराड आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी कसलाही संबंध नसल्याचे संबंधित अधिकाऱ्याकडून सांगण्यात येत आहे. वाल्मिक कराड यांच्यावर खंडणी प्रकरणात गुन्हा दाखल असून त्यांची पुढील चौकशी देखील केली जात आहे. परंतु वाल्मिक कराड यांचा संतोष देशमुख यांच्या प्रकरणाशी कसलाही संबंध येणार नाही यासाठी मंत्री Dhananjay Munde वाटतील ती किंमत मोजायला तयार असल्याचं देखील आता बोललं जात असल्यामुळे Dhananjay Munde यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा यांची भेट घेतल्याचे देखील सांगण्यात येत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणापासून वाल्मिक कराड यांना वाचवण्यासाठी Dhananjay Munde हे शर्तीचे प्रयत्न करीत असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. त्यामुळे संतोष देशमुख यांच्या प्रकरणाशी वाल्मिक कराड यांचा कसलाही संबंध येणार नसल्याचे आता सर्वसामान्य व्यक्तीतून बोलले जात असून Dhananjay Munde हे आपल्या पदाचा राजीनामा देखील देणार नसल्याचे सांगण्यात येत आहे. कारण ह्या प्रकरणाशी वाल्मिक कराडांचा कुठंच संबंध लागू नये ह्यासाठी Dhananjay मुंडेंनी चांगली फिल्डिंग लावल्याचं देखील सांगण्यात येत आहे. त्यामुळे Dhananjay Munde हे वाल्मिक कराडांना वाचवण्यासाठी वाटतील ती किंमत मोजायला तयार असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.